Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळ इथनं वेकन्सीज आलेले आहे. अप्रेंटिस वेकन्सी असणार आहे आणि वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्षापर्यंत असणार आहे. महाराष्ट्र शासन सरकारी नोकरी आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी सगळ्या व्ह्युअर्सनी प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा, कारण नाईंटी सेवन पर्सेंट लोक हे अनसबस्क्राईब्ड व्ह्युअर्स आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला ग्रो करायला सपोर्ट करा आणि नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचे नवनवीन अपडेट्स मिस होणार नाही. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन, तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ पुणे विभाग इथनं ही वेकन्सी आलेली आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ पुणे विभागामध्ये शिकाऊ उमेदवार सन दोन हजार चोवीस अंतर्गत बातमी प्रसिद्ध करण्याबाबत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ पुणे विभागात शिकाऊ उमेदवार पदासाठी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून व नमूद केलेल्या पदासाठी जाहिरात ही ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर बातमीस आपल्या दैनिक वर्तमानपत्रामध्ये ठळक स्वरूपात प्रसिद्ध देण्यात यावी ही विनंती. तर पुणे विभागात शिकाऊ उमेदवारसाठी इथे भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता व्यवसायाचे नाव मेकॅनिकल डी मेकॅनिक डिझेल अडोतीस, मेकॅनिक मोटर व्हेकल एकसष्ट, मेकॅनिक रेफ्रिजरेशन व एअर कंडिशन पाच, motor vehicle body builder sheet metal बावीस, ब्लॅकस्मिथ लोहार दहा, ऑटो इलेक्ट्रिशियन चौदा, वेल्डर गॅस इलेक्ट्रिकल दहा, पेंटर जनरल पाच, टर्नर सहा, बेंच फिटर फिटर तीन, टेलरिंग व कटिंग नऊ आणि कोपा म्हणजे computer operator and programming assistant चार असे खूप साऱ्या वेकन्सीज म्हणजे एकशे एकोणऐंशी वेकन्सीज आलेल्या आहे. तर तुम्ही पाहू शकता ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे. मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण ही ऑफिशियल वेबसाईटची नोटिफिकेशन देईन. नोटिफिकेशन म्हणजे वेबसाईटची लिंक देईन. इच्छुक उमेदवारांनी पाच सात दोन हजार चोवीस ते अठरा सात दोन हजार चोवीस या कालावधीत ऑनलाईन अर्ज सादर करणे. ऑनलाईन सादर करण्याची अंतिम तारीख अठरा सात दोन हजार चोवीस आहे. या तारखेनंतर आलेल्या अर्जाचा विचार हा केला जाणार नाही. आता तुम्ही म्हणाल ही डेट तर निघून गेली, पण ही डेट एक्सटेंड करण्यात आलेली आहे आणि ही पुन्हा जी नवीन नोटिफिकेशन काढण्यात आलेली आहे ती जी कालावधी आहे तो एक्सटेंड करण्यात आलेला आहे. तो कालावधी वाढवून दहा आठ दोन हजार चोवीसपर्यंत करण्यात आलेला आहे. त्यानंतर जर कोणी अर्ज केला तर त्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन अर्जची प्रत म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशनची तुम्हाला प्रिंटआउट काढायची आहे आणि डी डी भरायचा आहे. आता डी डी भरण्यासाठी खुल्या प्रवर्गाला पाचशे प्लस जी एस टी, अठरा टक्के जी एस टी असतो, म्हणजे फाईव्ह नाईंटी पाचशे नव्वद रुपये तुम्हाला डी डी बनवायचा आहे. मागासवर्गीयासाठी दोनशे पन्नास प्लस अठरा टक्के जी एस टी म्हणजे दोनशे पंच्याण्णव रुपये भरायचे आहे. इतक्या रकमेचा डिमांड ड्राफ्ट हा M S R T C नावाच्या अकाउंटनी काढून तुम्हाला अर्ज सोबत जोडायचा आहे. आणि तुम्हाला हे जे पत्र आहे ते विभाग नियंत्रक राप विभागीय कार्यालय शंकरशेठ रोड पुणे इथे तुम्हाला पाठवायचं आहे. तर इथे तारीख दिलेली आहे वीसपर्यंत आणि समक्ष हजर राहून दहा ते सतरा तीस या कार्यालयीन वेळात शनिवार व रविवार वगळून सादर करायची आहेत. या अगोदर सादर केलेल्या परंतु ऑनलाईन अर्जाची प्रत तसेच उपरोक्त नमूद केलेल्या राष्ट्रीयकृत बँकेचा धनादेश या कार्यालयात सादर न केलेल्या शिकाऊ उमेदवारांनी ऑनलाईन अर्जाची प्रत व राष्ट्रीयकृत बँकेचा धनादेश दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत या कार्यालयात सादर करावा. तर यापूर्वी जर तुम्ही व्यवस्थित अर्ज सादर केला नसेल किंवा राष्ट्रीयकृत बँकेचा म्हणजे नॅशनलाइज बँकेचा जर डी डी काढला नसेल तर तो तुम्ही दुरुस्त करून परत अर्ज सादर करू शकता. ठीक आहे. त्यानंतर ऑनलाईन सादर केले अर्ज सादर केल्यानंतर त्याची प्रत तसेच त्याचसोबत राष्ट्रीयकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट विभागीय कार्यालय शंकरशेठ रोड पुणे या कार्यालयात सादर केल्यानंतरच प्रक्रिया पूर्ण होणार आहे, याची तुम्ही नोंद घ्यावी. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. I hope तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.